ब्रेकनंतर बघूया कोकणातील राजापूर विधानसभेचे माजी आमदार राजन साळवींनी ठाकरेंचं शिवबंधन तोडत शिवसेनेत प्रवेश केला. ठाण्यात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांनी शक्तीप्रदर्शन करत एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत पुन्हा हाती धनुष्यबाण घेतला. एकनाथ शिंदे यांनी राजन साळवी यांच्या गळ्यात शिवसेना शिंदे गटाचं उपरणं बांधलं आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर rajan salvi यांच्या पक्षबदलाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. या सर्व चर्चा खऱ्या ठरवत त्यांनी शिंदेंचा हात पकडत ठाकरेंना शह दिला. दरम्यान राजन साळवींशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी.
गेले 38 वर्ष मी शिवसेना पक्षाचं काम करतोय, त्यामुळे मला नक्की खात्री आहे की मला उशीर झालेला नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेणं ही एक राजकारणामधली खेळी असते आणि मग ज्यावेळेला योग्य वेळी मला वाटलं की आज आपण निर्णय घ्यायला पाहिजे त्यावेळेला मी तो निर्णय घेतला आणि मी आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा येऊन वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धनुष्यबाण ह्याला स्मरून मी आजपासून शिवसेना पक्षामध्ये आलेला आहे.
विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत. विधानसभा निवडणूक तुमचा लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघात पराभव झाला. जर का विधानसभा निवडणुकीआधी तुम्ही पक्ष प्रवेश केला असता तर आज तुम्ही विद्यमान आमदार असता.
मी काय बोललो, योग्य वेळी योग्य निर्णय. त्यावेळेला मला वाटलं नव्हतं की मी प्रवेश करावा असं. ज्या दिवशी मला माझ्या मनाने सांगितलं की आजच्या पराभवाला कारणीभूत ही शिवसेनेचे नेते मंडळी आहेत, माझ्या घरातल्या माणसांनीच माझा पराभव केला, ह्याचं दुःख याची वेदना मला आहे आणि म्हणून मी निर्णय घेतला की आज रोजी आपल्याला ह्या पक्षात थांबता येणार नाही, थांबून चालणार नाही, भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्याला मार्गक्रमण करावं लागेल आणि म्हणून मी तो एकनाथ शिंदे नेतृत्वाखाली हा निर्णय घेतलेला आहे. मी अत्यंत समाधानी आनंदी आहे.
कोण घरातली माणसे ज्यांच्यामुळे तुमचा पराभव झाला, कोण आहेत?
मी सांगितलं आपल्याला ना, शिवसेना पक्षामधले शिवसेनेचे माजी खासदार नेते विनायक राऊत आणि त्यांची सर्व टीम, त्यांनी माझ्या विरोधामध्ये काम केलं आणि म्हणून मला पराभवाचा सामना झाला, हे मला दुःख आहे.
विनायक राऊतांनी प्रतिक्रिया तुमच्यावर टीका देखील केलेली आहे, तुम्ही इथे पक्षप्रवेश करताय.
सांगा ना काय केली सांगा ठिकाणा.
त्यांनी केले की तुम्ही सामंतांच्या घरचे नोकर आहात, त्यांचे नोकर म्हणून त्यांचे तिकडे पक्षप्रवेश होत आहेत म्हणून.
सामंतांचा मी नोकर असल्याचं कारणच नाही आहे. सामंतांच्या विरुद्ध लढलो होतो त्या ठिकाणी, आज नाही म्हटलं तरी जिल्ह्यामध्ये माझं वेगळं वलय आहे, मी त्या ठिकाणी जिल्हाप्रमुख म्हणून काम केलेलं आहे, रत्नागिरीमध्ये काम केलेलं आहे. त्या सामंतांचा मी नोकर की सामंताचा कोण याचा काही संबंध होऊ शकत नाही. माझा विश्वास हा एकनाथ शिंदे साहेबांवरती असल्यामुळे मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. जे विनायक राऊत जे बोलले तर त्यांच्या पद्धतीने बोलले असतील.
ब्रेकनंतर बातमी आहे News18 लोकमतच्या इम्पॅक्टची. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या आणि अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरच्या भवानी मातेच्या गाभाऱ्याला तडे गेले होते. तर गाभाऱ्यातील शिळांना तडे गेल्यामुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला. News18 लोकमतनं तडे गेलेल्याची बातमी दाखवताच मंदिर संस्थांना पुरातत्व विभागाच्या माध्यमातून स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. तर बोरोस्कॉपी चाचणीमध्ये मंदिरात वापरण्यात आलेल्या बांधकाम साहित्याची तपासणी केली.
क्ष किरण तंत्रज्ञानाच्या मदतीनं गर्भगृह आणि शिखराच्या आतल्या भागातील लपलेले तडे आणि नुकसान समोर आलंय. तंत्रज्ञानाद्वारे मंदिराचा पाया आणि भूगर्भातील स्थितीची तपासणी करण्यात आली आहे. तर तिन्ही चाचण्यांचे अहवाल आल्यानंतरच मंदिर गाभारा आणि शिखराच्या दुरुस्तीबाबतचा निर्णय होणार आहे. 1993च्या भूकंपानंतर करण्यात आलेल्या शिखर बळकटीकरणामुळे अतिरिक्त भार निर्माण झाल्यानं तुळजाभवानी मंदिरातील शिळांना तडे गेल्याचं उघड झालंय.
स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग वगैरे जे आहे तर त्यांचं स्टडी करून आणि आपल्याला बरेचसे वेगवेगळ्या टेक्निक्स पण आहेत, नॉन इन्व्हॉझिव्ह टेक्निक त्याला ग्राउंड पेनिट्रेटिंग रडार वगैरे म्हणतात, की आतले दगड कसे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये त्याची क्षमता आहे का, पुढचे 100, 200, 400 वर्ष मंदिराचा जो भार आहे तो ते पेलवू शकतील का, तर त्याचा स्टडी करून साधारणतः एक आपल्याला म्हणजे एक 8-10 दिवसामध्ये कळवणार आहेत.
तुम्ही अशा प्रकारचं होल पाडत असाल जुन्या वास्तूला तर या ठिकाणी मंदिराचा कुठला तर सक्षम अधिकारी किंवा मोठे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं होतं. सुधारणा झाल्या पाहिजे ही भूमिका आमची राहील, परंतु पूर्णपणे मंदिर हे पाडून नव्यानं बांधकाम करू देण्याचा जो घाट काही लोकांनी घातलेला आहे तो आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
मंदिरमध्ये जो बदल घडायचा आहे तो मेन गाभारा आहे, तो ऐतिहासिक गाभारा असल्यामुळं पुजारी विश्वासात घेणं गरजेचं आहे. आम्ही परवा मिटिंगमध्ये अशा काही गोष्टी सुचवल्यात मंदिर संस्थांना की मंदिर गाभाऱ्याचं काम करत असेल तर कुठल्या सुरक्षित बाबा त्याला सांगाडा वगैरे काय करणार आहेत का नाही, देव कुठं ठेवणार, ह्या विषयी आमची बरीच चर्चा झालेली आहे, पण ते आम्हाला कुठंच उलगडा आमचा होत नाही.
दरम्यान जेजुरी गडावर माघ पौर्णिमेच्या निमित्तानं संगमनेर इथून येणारी मानाची होलम राजाच्या काठीची शिखर भेट करण्यात आली. दुपारी काठीच्या शिखर भेटीचा हा सोहळा पार पडलेला आहे. हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. यावेळी गडावर भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं.